कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
महाविकास आघाडीचं आमचं सध्या आहे की आम्ही सध्या मिटिंग घेतलेली आहे इथे. आम्हाला धर्मनिरपेक्ष मताची इथं मोड बांधायची आहे आणि येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. धर्मनिरपेक्ष मतं घेऊन ऑलरेडी मगाच बोललो की आणि दोन तीन सोबत लोकांसोबत मी चर्चा केलेली आहे आणि तुम्हाला पण सांगितलं आहे की ऑलरेडी अडतीस हजार मतदाराचं पाकिट हे आमच्या महाविकास आघाडीच्या म्हणजे महाविकास आघाडीमध्ये आहे. थोडंसं आणखी जर ताकद आम्ही लावली तर आम्हाला बदलापूर शहरामध्ये कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष बसवायला आम्हाला वेळ लागणार नाही आहे. आम्ही त्याच्या बाबतीत शांशक्त नाही आहे आम्हाला, पण आम्हाला गॅरंटी आहे, विश्वास आहे की आम्ही जर सगळ्यांनी व्यवस्थित काम जर केलं तर जनता या सेनेच्या आणि बी जे पीच्या व्यवहाराला कंटाळलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे आणि सेनेचे जेवढे नगरसेवक आहेत त्यांनी स्वतःचा विकास केलेला आहे, त्यांनी शहराचा विकास केला नाही आहे.